असे कलेक्शन आलेलं आहे दीपावलीसाठी, जे की तुम्ही भाऊबीज देऊ करू शकता. हे बघा कलर आहे त्याच्यामध्ये खूप छान कॅटलॉगमध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला खूप छान अशी पॅकिंग आलेली आहे बघा. कलर पण बघू शकता तुम्ही, खूप छान भरपूर असे कलर भेटणार आहे त्याच्यामध्ये. कॅटलॉगमध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला खूप छान अशी पॅकिंग आलेली आहे बघा. कलर पण बघू शकता तुम्ही खूप.
नमस्कार, दिवाळी फेस्टिवल आला आपला, ते पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला मी प्रिंटेड कॅटलॉगमध्ये व्हरायटी दाखवणार आहे. हे तुम्ही बघू शकता, जे की मार्केटला प्राईस आहे चारशे रुपये, मी चारशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा त्याचे कलर रेंज येणार आहे. हे बघा खूप छान असे कलर रेंज आलेले आहे आणि नवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, आठशे रुपयाच्या रेंजची साडी चारशे रुपयाला भेटेल तुम्हाला. हे कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलेक्शन आलेलं आहे दीपावलीसाठी, जे की तुम्ही भाऊबीज देऊ वगैरे शकता गिफ्टसाठी. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, जे की हजार रुपयाची प्राईसची रेंजची साडी आहे, ते तुम्हाला आपल्याला पाचशे रुपयाला भेटणार आहे. हे बघा खूप छान अशी कलर रेंज येणार आहे त्याच्यामध्ये बघा, हे बघा कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, खूप छान अशी कलर रेंज आली त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची रेंज आहे हे बघा पाचशे रुपयाची रेंजची साडी, ते पण अडीचशे रुपये भेटणार आहे कॅटलॉगमध्ये, बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला खूप छान अशी पॅकिंग आलेली आहे बघा. कलर पण बघू शकता तुम्ही, खूप छान भरपूर असे कलर भेटणार आहे त्याच्यामध्ये, पूर्ण पेस्टल कलरमध्ये असणार आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी असणार आहे बघा सहाशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, बॉक्स पॅकिंगमध्ये खूप छान, त्याच्यामध्ये पण पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर भेटणार आहे आपल्याला. जे की कलर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी लेस दिलेली आहे, पाईप आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे त्याच्यामध्ये बघा, हे बघा बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा नऊशे रुपयामध्ये जोडी, हे बघा खूप छान अशी साडी दिलेली आहे बघा, नऊशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहे. त्याच्यामध्ये कलरिंग दाखवतो तुम्हाला मी, पूर्ण पोस्टर पीस येतील कॅटलॉगमध्ये, खूप छान अशी पॅकिंग दिलेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा कलर बघू शकता तुम्ही, फक्त नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये दोन साड्या. हे बघा हजार रुपयाच्या रेंजची साडी आहे, पाचशे रुपयाला पण भेटणार आहे आपल्याकडे. हे बघा फक्त दीपावलीसाठी हे लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे, जेवढं करता तेवढं लवकर Dwarkadas Shamkumar Ulhasnagarच्या ब्रँचमध्ये व्हिजिट करा. हे बघा बघू शकता तुम्ही, खूप छान असे पेस्टल कलर दिले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा तेराशे रुपये जोडी, खूप छान असं फॅब्रिक दिलेलं आहे, पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट दिले आहे त्याच्यामध्ये बघा, खूप छान अशी पॅकिंग पण दिलेली आहे. जे की कलर तुम्ही डार्क कलर शेड बघू शकता तुम्ही, ओनली तेराशे रुपये जोडीमध्ये बघा. तुम्ही कलर चार्ट बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर चार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये बघा, पूर्ण डार्क कलर चार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये,
सेकंड फ्लोअर, एक साडी.
खूप छान असे कलर चार्ट आले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा चौदाशे रुपये जोडीमध्ये बघा, खूप छान अशी साडी छान अशी बघा, बघू शकता तुम्ही कॅटलॉगमध्ये. जे की याच्यामध्ये कलर बघा पूर्ण छान कलर चार्ट आलेला आहे बघा, चौदाशे रुपयामध्ये दोन साड्या आहे बघा, फक्त दीपावलीसाठी आहे हे स्पेशल ऑफर आहे बघा. हे बघा खूप छान असं कलेक्शन आहे बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी असणार आहे बघा पेस्टल कलरमध्ये, खूप छान आहे, सातशे दहा रुपयाच्या रेंजमध्ये खूप छान अशी पॅकिंग आहे बघा, पूर्ण पेस्टल कलर आहे त्याच्यामध्ये, अति कपडा पण छान आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, हे बघू शकता तुम्ही.
मस्त फॅब्रिक आहे. हे बघा पूर्ण पेस्टल कलर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी असणार आहे आठशे रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा आठशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, पण आपल्याला दोन साड्या भेटणार आहेत. हे बघा खूप छान आहे फॅब्रिक आहे बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण डार्क कलर चार्ट आहे. त्याच्यानंतर हे बघा पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या, सॉफ्ट फॅब्रिक आहे, बघू शकता तुम्ही. जेव्हा तुम्ही माझ्या शॉपवरती येचाल, व्हिजिट करता, तर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटेल, कारण की माझ्याकडे तेवढा टाईम नाही, तेवढे तुम्हाला व्हरायटी दाखवू शकत नाही. सिलेक्टेड व्हरायटी दाखवतो तुम्हाला मी बघा, कारण की शॉपमध्ये पण खूप गर्दी आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला जास्ती व्हरायटी दाखवू शकत नाही. लिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे अवेलेबल, ते तुम्हाला मी दाखवतोय बघा. हे बघा पंधराशे रुपयामध्ये दोन चार इंच साड्या. त्याच्यानंतर हे बघा सातशे ऐंशी रुपये बघा, सातशे ऐंशी रुपये, मस्त छान अशी साडी आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे, पूर्ण कलर चार्ट येणार आहे याच्यामध्ये, आठ नऊ कलर आहे त्याच्यामध्ये बघा. हे बघा आठशे सातशे ऐंशी रुपये, सॉरी सातशे ऐंशी रुपयाच्या रेंजमध्ये असणार आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सहाशे रुपये जोडी आहे बघा, सहाशे रुपये जोडी आहे बघा, खूप छान असा कलर चार्ट आलेला आहे त्याच्यामध्ये. हे बघा प्रिंटमध्ये बघा पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट येणार याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सातशे रुपये जोडी. हे बघा सातशे रुपये जोडी आहे बघा, कलर चार्ट खूप छान आहे त्याच्यामध्ये, सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे बघा. त्याच्यानंतर व्हरायटी असणार आहे बघा सातशे रुपये जोडीमध्ये. मांजर नाव असं एक ब्रँड आहे, त्या क्वालिटीच्या साड्या भेटणार आहेत आपल्याकडे बघा, खूप छान अशा साड्या आहेत बघा, सातशे रुपये जोडी. कलर चार्ट बघू शकता तुम्ही याच्यात, कलर चार्ट दहा कलर चार्ट आहे त्याच्यामध्ये बघा, सर्व छान कलर चार्ट आहे त्याच्यामध्ये बघा, ओनली सातशे रुपयाच्या जोडीमध्ये. लवकरच व्हिजिट करा डी एस मिल म्हणजे Dwarkadas Shamkumar Ulhasnagarच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.